भारतीय जनता पार्टी आरमोरी विधानसभेची संघटनात्मक बैठक श्री गजानन महाराज मंदिर मातावार्ड देसाईगंज वडसा येथे संपन्न. देसाईगंज भारतीय जनता पार्टी आरमोरी विधानसभेची विस्तृत संघटनेची बैठक श्री गजानन महाराज मंदिर मातावार्ड देसाईगंज वडसा येथे भाजपा पदाधिकाऱ्यांसह गडचिरोली, चंद्रपूर दोन्ही जिल्ह्याचे प्रभारी म्हणून आलेले अनुसूचित जाती जनजाती संसदीय समितीचे अध्यक्ष तथा माजी केंद्रीय मंत्री श्री फग्गनसिंह कुलस्ते यांच्या अध्यक्षतेखाली तसेच माजी खासदार तथा राष्ट्रीय महामंत्री भाजपा जनजाती मोर्चाचे अशोकजी नेते व जिल्हाध्यक्ष प्रशांतजी वाघरे यांच्या नेतृत्वात विस्तृत बैठक आयोजित करून पार पडली. या बैठकीला माननीय श्री फग्गनसिंह कुलस्ते यांनी संघटनेबद्दल विस्तृत व व्यापक दृष्टिकोनातून पदाधिकारी व कार्यकर्ते यांना मार्गदर्शन केले. संघटनेच्या कामाला लागून विजयी संकल्पासाठी काम केले पाहिजे व भाजपा संघटनेसाठी कार्यकर्ते यांनी वेळ दिला पाहिजे असे विस्तृत मार्गदर्शन यावेळी केले. या बैठकीला खासदार अशोकजी नेते यांनी बोलताना म्हणाले, भारतीय जनता पार्टीचा बूथप्रमुख, शक्ती केंद्र प्रमुखांसह पदाधिकारी व कार्यकर्ते हा पक्ष संघटनेचा मुख्य घटक आहे. आगामी येणाऱ्या विधानसभेची तयारी व बूथ रचनात्मक संघटन तसेच नियोजन करत कार्य केले पाहिजे. भाजपा विकासात्मक दृष्टिकोन ठेवून कार्य करीत असते. लोकसभेत झालेल्या पराभवाची अनेक कारणे आहेत. यात विरोधक संविधान बदलविणार, महिलांच्या खात्यात महिन्याला 8,500 रुपये देऊ असे अनेक खोटनाट आरोप करत विजय प्राप्त केला. लोकसभेत झालेल्या पराभवाची पुनरावृत्ती न करता किंवा खचून न जाता आगामी येणाऱ्या विधानसभेत कार्यकर्ते यांनी पुन्हा जोमाने कामाला लागून विजयाचा संकल्प करा, असे वक्तव्य या बैठकीला खासदार नेते यांनी याप्रसंगी केले. याप्रसंगी प्रामुख्याने जिल्हा महामंत्री सदानंदजी कुथे, महिला मोर्चाच्या प्रदेश चिटणीस सौ रेखाताई डोळस, कुरखेडा भाजपा तालुकाध्यक्ष चांगदेवजी फाये, आरमोरी तालुकाध्यक्ष पंकज भाऊ खरवडे, या संघटन बैठकीचे संचालन तथा जिल्हा उपाध्यक्ष मोतीभाई ककरेज, सहकार प्रकोष्ठ जिल्हाध्यक्ष तथा नगरसेवक आशिष भाऊ पिपरे, अनु जाती मोर्चाचे ॲडव्होकेट उमेशजी वालदे, अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाध्यक्ष बबलूभाई चामोर्शी नगरसेविका सोनालीताई पिपरे तसेच मोठ्या संख्येने भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.